नकारात्मक प्रचारातनं महाविकास आघाडीला मिळालेलं यश हे फार काळ टिकणारं नाहीये. विरोधकांच्या नॅरेटिव्हला उत्तर देण्यासाठी विधान परिषद निवडणूक ही संधी आहे. नगर जिल्ह्यातील मत हे निर्णायक ठरणार असल्यानं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या विजयासाठी कटिबद्ध व्हा असं आवाहन महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे.
विधान परिषदेचे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ज्येष्ठ नेते खिलारी गुरुजी, उमेदवार किशोर दराडे, शिवाजीराव कर्डिले, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, विठ्ठलराव लंघे पाटील, प्राध्यापक भानुदास बेरड, सुनील पंडित, अभय आगरकर, नितीन दिनकर, बाबूशेठ टायरवाले, मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे, रासपच्या जिल्हाध्यक्षा सुवर्णा जऱ्हाड, लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, मुख्याध्यापक संघाचे संभाजी पवार यांच्यासह शिक्षक आणि पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भाषणामध्ये नामदार विखे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत शिर्डी आणि अहिल्यानगर या दोन्ही मतदारसंघात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल आभार मानले. राजकारणामध्ये जय पराजय होत असतात, पण यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं नकारात्मक प्रचार केला. यामध्ये संविधान बदलापासून ते अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल करण्यात आली. यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता. विकासाच्या मुद्द्यावरून निवडणूक दूर नेण्यात महाविकास आघाडीला यश आलं असलं तरी हे वातावरण फार काळ टिकणारं नाही, असा दावा मंत्री विखे पाटील यांनी केला. NTV news Marathi, Ahmednagar.